जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, त्यामुळे कधीही तुमच्या गावात न आलेले साहेब तुमच्या गावात येतील, तुमच्या पुढे हात जोडतील, कदाचित तुमच्या पडतील सुद्धा ते पाया. पण या लोकांच्या भूलथापांना बळी न पडता तुमचे मतदान तुम्ही घालू नका वाया. यांच्याकडून दारू पैसा मटण घेऊन अजिबात होऊ नका लाचार. मतदान करताना फक्त योग्य माणसाचा करा विचार. हे लोक तुम्हा आम्हाला 500 हजार देऊन निवडून गेले की मग आपली करता गंमत. मग सांगा, कुत्र्या मांजरापेक्षाही कमी आहे का नाही आपल्या मताची किंमत? जर का तुम्ही या लोकांच्या भूलथापांना बळी पडून चुकीच्या माणसाला मतदान केले, मग तुम्ही 5 वर्षे जिवंत असून सुद्धा मेले. आतापर्यंत काय झालं, साहेबांनी आपल्याला लालूच दाखवली की आपण विकले गेलो एका रातीत, म्हणून आपल्या शेतकऱ्यांच्या पिढ्यानपिढ्या चालल्या आहे मातीत. ज्या ज्या राजकीय पक्षातील नेत्याने शेतकऱ्याला गोड बोलून दिला आहे धोका, अशा नेत्यांना लोकशाही पद्धतीने कायमच उखडून फेका. इथल्या न्यायव्यवस्थेतील माजलेल्या भ्रष्टाचारी नेत्यांना उखडून फेकायची आता गरज आहे सक्त, नाहीतर पुन्हा पुन्हा हे कायम पित राहील आपल्या शेतकऱ्यांचं रक्त. आणि हा मतदानाचा दिवस हा सुट्टीचा दिवस नसतो, तर हा दिवस आपल्या जिम्मेदारीचा असतो, म्हणून ताकदीने मतदान करा. फक्त दारू मटणावर ध्यान न देता योग्य बटणावर ध्यान द्या. धन्यवाद.